माझ्याकडे छान असा गावठी लसूण आहे आणि लाल सुकलेली मिरची घेतलेली आहे. आपल्याला ही लाल मिरचीची चटणी बनवायची. तर आता मी लसूण सोलून घेतला आहे आणि मिरचीचे देठं काढून घेतलेत. आता आपल्याला छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं वाटण करायचं आहे, म्हणजे मिरची चांगली बारीक होईल. तर प्रथम मी मिरच्या बारीक करून घेते, म्हणजे थोडंसं वाटून मिरच्यांचं प्रमाण असं आपलं कमी होईल आणि लसूण घालून आपण छान ते वाटू शकतो. तर आता मी मिरची वाटताना त्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे आणि आता आपण छान त्याचं बारीक वाटण करून घेऊया. तर मला हवं तेवढं मी चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे त्याच्यामध्ये. आणि पहिलं असं एक घाणा मी असा बारीक वाटला, म्हणजे आता आपलं परत दुसऱ्या मिरच्या त्याच्यामध्ये आरामशीर बसू शकतात. तर उरलेल्या मिरच्या मी परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतल्या आणि परत एकदा आपल्याला आता मिक्सर फिरून घ्यायचा आहे. तर ह्याच मिरचीमध्ये वाटून झाल्यावर मी जिरी टाकली एक चमचा आणि आता आपल्याला याचंही छान बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आणि जो मी लसूण सोलून घेतलेला होता तो सगळा याच्यामध्ये मी घातला आहे आता. आणि आता लसूण, जिरी आणि मिरची छान वाटण करून घेतली. आता थोडंसं आपल्याला फार झणझणीत नको असेल तर मी त्यासाठी खोबरं मिक्स करून घेऊन वाटले. आता आपण अशी ही सुकी मिरची ही स्टोअर करून ठेवू शकतो किंवा थोडंसं पाणी घालून चांगली वाटून घ्या, त्यामध्ये असं तेल घालून ठेवा, म्हणजे ही मिरची मुरली ना की खूप छान लागते भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा तुम्हाला असं बेसनाची पोळी, अंड्याची पोळी काढायची असेल तर त्यामध्येही तुम्ही ह्या चटणीचा वापर करू शकता आणि खूप चविष्ट बनते त्यामुळे. तर कशी वाटली ही लसणाची झणझणीत चटणी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.